Praful Gawande, Booster Plant Genetic Private Limited या कंपनीचा अकोला जिल्ह्याचा प्रतिनिधी. शेतकरी बंधूंनो, आज आपण अकोला जिल्ह्यातील आगर या गावामध्ये आलो असता अ, भाऊंच्या अ, प्लॉटवर आलेलो आहोत, अ, सोयाबीनच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर अ, सर्वप्रथम आपण ज्या प्लॉटवर आलो आहोत, ज्यांचा जो प्लॉट आहे त्यांचे आपण सर्वप्रथम अ, परिचय जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधूंना आपला परिचय देसाल?
अ, नमस्कार. अ, माझं नाव चेतन शिवनाथ विधाते, अ, मुक्काम पोस्ट आगर, तालुका जिल्हा अकोला. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकोणतीस चाळीस सत्याऐंशी.
भाऊ, तुम्ही जे तुमच्या शेतात बुस्टर कंपनीचे जे हुतूतू हे वाण लावलेले आहे त्याबद्दल तुम्ही इतरत्र शेतकरी बंधूंना किंवा तुम्हाला त्या वाणाबद्दल अ, काय वाटते ते तुम्ही थोडक्यात अ, सांगा.
सर्वप्रथम हे जे हुतूतू कंपनी, बुस्टर कंपनीचं हुतूतू जे वाहन आहे, या वाहनाबद्दल मी सर्वप्रथम बुस्टर या कंपनीचे आभार व्यक्त करतो. कारण की हे ज्यावेळेस मी संशोधित अ, बियाणं लावलं तर याची पहिली अशी खासियत आहे की हे रोगप्रतिकार शक्ती याची खूपच स्ट्रॉंग आहे आणि केसाळ वाण असल्यामुळे याच्यावर अळीचा प्रादुर्भाव खूप कमी होतो.
अच्छा.
आणि अ, याच्या पानावर केस आहेत, अ, अ, याच्या शेंगीवर पण केस आहे आणि अ, जो येलो मोजॅक आहे हा अजिबात या वाणावर आलेला दिसला नाही मला.
हा, दिसला नाही. अच्छा.
आणि जो चारकोल आहे तो पण आला नाही आहे.
हां,
आणि उर्वरित याच्यामध्ये काही थोडेसे ते बियाणे आले होते पेरणी पेटीतले अगोदरचे अगोदरचे बियाणे, तर त्याच्यावर त्या बियावर वाण नंतर येलो मोजॅक आला.
म्हणजे तुम्ही जेव्हा पेरणी केली तेव्हा दुसऱ्याच्या शेतातले काही दाणे आले त्या पेरणी पेरणी यंत्रामध्ये, तर ते सुरुवातीला पेरल्या गेले, तर पेरल्या गेले तर त्या वाणावर तुम्हाला जे दाणे पडलेले दिसतात त्याच्यावर तुम्हाला येलो मोजॅक दिसतोय.
हा, ते पेरणी पेटीत. हा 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 हो, या बियाण्याबरोबर थोडेसे पेरले गेले होते. येलो मोजॅक आला. हो, कारण की हे पांढऱ्या फुलाचं होतं, ते जांभळ्या फुलाचं होतं.
अच्छा. हा. अच्छा. हा,
मग फवारणीच्या वेळेस बरोबर ते जांभळे फुलं ओ- ओळखू आले, पण पापडीवर ज्यावेळेस आम्ही स्प्रे घेतला त्यावेळेस त्याच्यावर तो येलो मोजॅक आला होता त्या त्या झाडावर.
बरोबर. हा. अच्छा, त्या झाडावर.
हो, तर हे वाहन सर्व शेतकऱ्यांना मी असं सांगू इच्छितो की अ, त्याची रोगप्रतिकार शक्ती खूप चांगली आहे आणि हे सर्व शेतकऱ्यांनी आवर्जून हे वाण लावावं.
तर धन्यवाद दादा. शेतकरी बंधूंनो, जसं आपण दादांनी सांगितलं आता बुस्टर कंपनीचे हुतूतू हे वाण त्यांनी लावले आणि त्यांची त्यांनी स्वतः मनोगत सुद्धा दिलेले आहे की बुस्टर कंपनीचे हुतूतू हे रोग प्रतिकारक्षम आहे आणि अळींना सुद्धा कीटकांना सुद्धा बळी पडत नाही. त्याच्यावर अळी जरी आली सुद्धा तर शेंगीवर डंक करत नाही, शेंगीला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही त्याच्या त्या शेंगीवर लव असल्यामुळे. म्हणून मी सुद्धा इतरत्र शेतकरी बंधूंना एकच निवेदन करेल की त्यांनी सुद्धा त्यांच्या पुढील हंगामामध्ये बुस्टर कंपनीचे हुतूतू हे वाण निवडावे. धन्यवाद.